किधर चाय इधर किधर जात रेया आओ ठाऊ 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 हम ऐसो करूंगे तईसो करूंगे टाटा <laughs> बिरला अदानी अंबानी यांनी वाटून घेतले असते गेलं <laughs> पडलं म्हटलं महेश दादा खल्लास <laughs> काहीच नाही म्हटलं गेला साहेबांच्या पक्षाला तर अजित दादांच्या राष्ट्रवादिनी पाच जागा दिल्या राजा उदार झाला हाती पाच पोलीस जे थांबलेले असायचे जा <laughs> म्हणजे नसलेला ओपदेवच आणि अशी पाळी लोकांच्या वरती आली अक्षरशः शांताराम भाऊजी इथून आलेले लोक पाय पाय लोक आले आणि त्यावेळेस डी सी पी साहेब होते त्यांनी खूप मदत आमच्या इकडच्या लोकांनासुद्धा केली नगरला के जे एस पी होते त्यांनी मदत केली आणि आमचे लोक जे सुरुवातीला रुपीनगर आणि या भागामध्ये आले ते हमालीच्या संदर्भामध्ये सुरुवातीला आली जास्तीत जास्त लोक आमचे साधारणतः अजूनही आमच्या डोंगरकिनी आणि परिसरातल्या ज्या वाड्या आहे त्यातले लोक आजही इतर कारखान्यावरती सुद्धा हमालीचा व्यवसाय करण्यासाठी अगदी सुरतपर्यंत सुद्धा त्या ठिकाणी जातात माथाडी कामगार म्हणून आमचे लोक सुरुवातीला आले नंतरच्या कालावधीमध्ये जालिंदरराव सगळे हे माझे मित्र त्यांनी या व्यवसायामध्ये वेगळ्या व्यवसायामध्ये पदार्पण केलं आणि आज आमचे लोकसुद्धा फक्त हमालीत किंवा माथाडीमध्ये राहिलेले नाहीत आता आमचे लोक ट्रान्सपोर्ट बिझनेसमध्ये चालले आमचे लोक त्या ठिकाणी या जालेंदरावांनी केलेल्या व्यवसायामध्ये सुद्धा पॅकेजिंग वगैरे असे सुद्धा शब्द आमच्या लोकांना आता कळायला लागलेले आहे आणि त्या क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती लो लोक आहेत काही आमचे लोक रिक्षासुद्धा चालवतात काही भाजीपाल्याचासुद्धा व्यवसाय करतात आणि आता जे सुरुवातीला ज्यांचा आजोबा इथं माथाडे कामगार म्हणून आला त्याचा नातू आता आय टी क्षेत्रापर्यंतसुद्धा आमचे काही मुलं गेली <coughs> आमचे लोक इथं राहत असतील या वाडीमध्ये रुपीनगरामध्ये परंतु त्यांचा नातू आता प पंधरा पंधरा वीस वीस मजली बिल्डिंगमध्ये सुद्धा त्या ठिकाणी जायला लागला आहे त्याचं कारण इथं येऊन पोटाला चिमटा घेऊन लेकरबाळं जी शिकवली इथं आल्याच्या नंतर आमच्या माय मावल्यांनी त्यांना व्यवस्थितरित्या शिक्षण घे तुझ्या वडिलांची आमची तारंबळ आहे परंतु तुझ्या आयुष्यामध्ये मात्र तारंबळ होऊन देऊ नको याची शिकवण दिल्यामुळं आमची ही मुलं बाळं चांगली शिकली त्यालासुद्धा ही पंचक्रोशी हा परिसर निश्चितपणे त्या ठिकाणी कारणीभूत झालेला आहे त्याच्यामुळं प्रवीण भाऊ तुम्ही तर काम करताच शांताराम भाऊजी काम करतातच आता आमच्या वर्णेकरताई आणि शिवानिताई सुद्धा या ठिकाणी आमची कामं करणार आहे सगळंच काही कामावरती चालतं अशातला भाग नाही निस्तं कामावरती काही काय उमेदवार असे सुद्धा तयार होतात निवडणुकीच्या आधी महिना दोन महिने फेसबुक व्हॉट्सअप सगळं काय चालवायचं चा सोशल मीडिया याऊ ठाऊ हम ऐजो करून घेऊ ऐजो करून घे अरे काय उमेदवार काय तारा आणि हा आमने ऐशा किया ना आता हम आम तैसा करेन पार हाँगकाँग करून टाकतील रुपीनगर हाँगकाँग पेक्षा सुद्धा मोठ्या बिल्डिंग आमच्या इथं उभा करून देतील यांनी निवडणुका जिंकता येत नाहीत निवडणुकीमध्ये जिंकायला तुम्हाला सांगतो लोकात राहावं लागतं सुखात राहावं लागतं दुःखात राहावं लागतं लोकांचं काय दुःख आहे काय नाही सगळंच काही वाटून घेता येत नाही परंतु त्यातनं मार्ग काढणारी जी माणसं असतात तीच इथं निवडून येत असतात बाकीच्यांचं काही काम नाही आणि सतत संपर्कात राहिलेला माणूस पाहिजे अचानकपणे आणि नुसत्या पैशावरती पाण्यावरती जर निवडणुका जिंकता आल्या असत्या तर मला वाटतं पिंपरी चिंचवडचे एकशे अठ्ठावीस वार्ड हे टाटा बिर्ला अदानी अंबानी ह्यांनी वाटून घेतले असते इथं तुझी सून उभा कर त्या तिकडं माझा जावय उभा करतो त्याच्या पलीकडं माझी नाचसून उभा करतो असे सगळे माणसं उभा राहिले असते आणि एकशे अठ्ठावीसच्या एकशे अठ्ठावीस माणसं उद्योगपतींच्या तुम्हाला सांगतो घरातले निवडून आले असते पण निवडून येतात का नाही आता काही काही लोक म्हणतात इतकं आणि आम्ही असं करू <laughs> लोक म्हणतात बर नाही तर कुणीच कोणाला ना म्हणत नाही बरेच उमेदवार असतात निवडणुकीच्या आधी कधीच कोणाचं काम करायचं नाही काय नाही जनता जनार्दन मी उभा राहू का असं विचारायला येते आता लोक उभा राहू का विचारल्यावर प्रवीण भाऊ लोक म्हणतात तुमच्याशिवाय तर पर्यायच नाही तुमच्या इतका चांगला उमेदवारच चा नाही असं का मग मी उभा राहतो त्याला उभा करतील त्याचा खर्चा पाणी करतील तो जे जे म्हणेल त्याला बिलकुल कोणी नाही म्हणत नाही पण मतदानाच्या वेळेस त्याला मतदानच पडत नाही ही वस्तुस्थिती आहे का लोक विनाकारण मतदान करत नाही मतदान देणं म्हणजे मत देणं आपलं स्वतःच मन देणं पाच वर्षासाठी मन देतो तो मायबाप त्याचं ते अमूल्य आहे बहुमूल्य मतदान आहे आणि ते मतदान मत करताना माणूस फार विचार करून मतदान करतो असं तसं मतदान करत नाही आमच्या देशामध्ये दे म्हणतात अडाणी माणसं आहेत माणसं शिक्षणाने अडाणी असतील पण मतदानाच्या बाबतीत अजिबात निरक्षर नाही तो पक्का साक्षर मतदार मत आहे मतदार फार विचार करून आणि आत्ताची तरुण पिढी ते मोबाईलमुळे याच्यामुळे एवढी हुशार झाली जर काय आम्ही स्टेजवरून लय गप्पा मारायला लागलो हळूच हळूचल म्हणतो याच्या इतका मूर्ख माणूस कोणीच नाही खाली लगेच कमेंट करायला सुरुवात तयारच असते घडी का विनाकारण माझं मत आहे की काहीही गप्पा मारू नाही जेवढं होतंय तेवढंच हो म्हणलं पाहिजे मी तुमचं हे करतो ते करतो असे काही आश्वासनं देऊन लोक मतं देत नाही जेवढं होईल तेवढं आणि आता या भागामध्ये माझं मत असं आहे की जे तिसऱ्यांदा आमदार झालेत महेश दादा लांडगे साहेब पहिल्या टर्मला नारळावरती झाले दुसऱ्या टर्मला त्यावेळेस ते सोळा हजार, मता हजार, मता नी हजार मताने आले दुसऱ्यांदा निवडून येताना ते अठ्ठ्याहत्तर हजार मताने निवडून नी आले आणि तिसऱ्यांदा आत्ता निवडून येताना पासष्ट हजार मताने निवडून आले पासष्ट हजार मतानं शहरी भागामध्ये निवडून येणं एवढी सोपी गोष्ट नाही तिसऱ्यांदा निवडून येणं तर खूप अवघड <coughs> असत आदरणीय शांताराम भाऊ तुम्ही सुद्धा आता तिसऱ्यांदा लढताय मी पण तीन तीन आता माझी पाचवी टर्म आहे त्याच्यामुळं आमचं घंडन पुढं ढकललेलं आहे परंतु हा तुमची मी पाचवी त्याच्यामुळं तिसऱ्या टर्मला जे महेशदादा लांडगे साहेब निवडून आले यावेळेस तर अशा अफवा होते आमच्या इकडं गेलं पडलं म्हणलं खाल्लास काहीच नाही म्हणलं गेला, मनला गेला। मनला हो पडलं हो खलास खल्लास म्हणजे महेश दादाच खाल्लास अशा पद्धतीच्या वावड्या आमच्या इथपर्यंत सुद्धा आल्या झालं का खल्लास नाही पासष्ट हजार माता देख्यानं लोकांनी त्यांना निवडून दिलं आणि आता यावेळेची परिस्थिती आहे मी पिंपरी चिंचवड सगळ्या भागामध्ये फिरलो एकंदरीत चित्र पाहिलं तो पूर्वीच्या कालावधीमध्ये प्रवीण भाऊ आपण जे जुन्या पक्षामध्ये होतो साधारणतः या भागातले गावकरी जे आहेत मूळ गावकी हे गावातले लोक आपण ज्या जुन्या पक्षामध्ये होतो त्या पक्षाकडं साधारणतः लोकांचा कल होता पण यावेळेस मात्र उलटं चित्र दिसते जे प्रभावी माणसं आहेत ताकदीचे माणसं आहेत मूळ गावातले माणसं आहेत आमच्या सीतारामजी भालेकरांच्या कुटुंबातले माणसं इथं आहेत हे सगळेच्या सगळे मी त्यांच्याही घरी गेलो आज म्हणलं कसं काय काय बदल झाला आहे मराठ्यांच्या इथं गेलो होतो त्यांना म्हणलं काय चेंज झालाय काय म्हणले सगळ्याच लोकांचा कल इकडं झालाय म्हणलं भोसरी मधला का कल झाला असा तर ते म्हणले मूळ गावकरी सुद्धा जे इकडे सरकलेत त्याचं एकमेव कारण आहे महेश दादा लांडगे यांचं नेतृत्व म्हणलं का म्हणले सतत संपर्कात आहे माणस रात्रीच्या दोन वाजता फोन लावा महेश दादा असा आहे महेश दादा शंभर मुख्यमंत्री त्यांचे अत्यंत जवळचे आमदार म्हणून महेशदादा आहे आणि नगरविकास खातं जे दोन हजार चौदाला आदरणीय फडणवीस साहेबांकडं होतं ज्या वेळेस ते राज्याचे मुख्यमंत्री झाले नगरविकास विभागाचं वर्षाचं बजेट होतं पाच हजार कोटी रुपयाचं पाच हजार कोटीपेक्षा एक रुपयासुद्धा कधी जास्तीचा मिळाला नव्हता परंतु आज नम्रपणे तुम्हाला सांगतो या खात्याचं बजेट आता पन्नास हजार कोटी रुपये आहे आणि केंद्राचे पैसे सुद्धा वेगळे तुम्ही बघा शहरामधली मेट्रो असेल शहरामध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था नीट झाली पाहिजे रस्ते नीटनाटके झाले पाहिजे याची सुरुवात कधीपासून झाली तर ती दोन हजार चौदापासून झाली मधल्या कालावधीमध्ये जनादेश लोकांनी दिला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला दोन हजार एकोणीसला निवडून दिलं मग निवडून आल्याबरोबर आत्ताची उबाठा आणि तत्कालीन शिवसेना <coughs> यांनी अंग काढून घेतलं आणि नको तिकडच घुसले आणि दुसऱ्या दोन पक्षाला घेऊन स्वतःच मुख्यमंत्री झाले लोकांनी मतदान दिलं होतं की पहिली पाच वर्ष फडणवीसांनी चांगलं काम करते केलंय पुढची पाच वर्ष सुद्धा त्यांनाच दिली पाहिजे म्हणून लोकांनी मतदान केलं पण अडीच वर्ष मुख्यमंत्री होण्यासाठी पुढं त्यांचा पक्षही फुटला एकनाथ शिंदे साहेब वेगळे झाले आता एकनाथ शिंदे साहेबांचे एकसष्ट आमदार निवडून आले आणि उद्धवजींचे वीसच निवडून आले मी आज जिकडं तिकडं बघितलं म्हणलं उबाटाचे किती उमेदवार आहेत तर ते म्हणले मेरे दिल के तुकडे हजार होय कोई याहा गिरा कोई वहा गिरा कोई वहा गिरा कोई वहा एक नंबर प्रभात एक सापडतोय दोन तीन प्रभाग गायब त्याच्यानंतर एखादा सापडतोय आणि त्याच्या पलीकडं आणि पवार साहेबांच्या पक्षाला तर अजितदादांच्या राष्ट्रवादीनी पाच जागा दिल्या <laughs> राजा उदार झाला हाती पाच दिल्या अशी अवस्था त्या ठिकाणी आहे पाच जागा ज्यांच्यावरती हा परिसर ही पंचक्रोशी त्यांची खासदारकी इथली साहेबांची त्यांच्या पक्षाला फक्त पाच जागा आहे एक आणि एकशे अठ्ठावीस जागेपैकी फक्त एकशे पंधरा उमेदवार भेटलेत राष्ट्रवादीला आणि तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणतो ही महानगरपालिका आमच्याच ताब्यात येणार आखा पॅनल सुद्धा नाही पूर्ण पॅनल सुद्धा नाही एकशे अठ्ठावीस पैकी एकशे पंधराच उमेदवार तुम्हाला भेटले ते बी उमेदवार कोणते आमच्याकडून गेलेले निमे अर्ध्या असतील इकडून इधर नाही मिळाला तो नाराज होके उधर उदर चलो म्हणजे शेवटच्या अर्ध्या तासात घेता का आमचा ए बी फॉर्म ते बी म्हणतो लावतो की <laughs> लावा अशा पद्धतीनं बेरीज करून त्यांची झालेली आहे त्यामुळं मी मायबाप जनता जनार्दनाला तुम्हाला विनंती करतो की शंभर टक्के ही महानगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्याच ताब्यात येणार आहे शंकर भाऊ तिकडे आहेत इथं महेशदादा आहेत वाघेरे साहेब वगैरे सगळे मंडळी चिंचवडमध्ये सुद्धा आहेत सगळीकडे जे आहे ते भारतीय जनता पार्टीचे लोक निवडून येणार आहे त्याच्यामुळं इथंसुद्धा कमळाचे चारही उमेदवार निवडून द्या शेजारीसुद्धा कमळाचे चारही निवडून द्या आणि मी इथं दोघही भालेकर आहे तुम्हाला आणि दोन्ही वार्डाचे दोन्ही प्रभागाचे उमेदवार आहे तुम्हाला एकच विनंती करीन की काबाड कष्ट करून पोटाला प्रसंगी चिमटा घेऊन आमचे लोक पैपई जमा करतात आणि पै पै जमा करून कुठेतरी एखादा प्लॉट घेण्याचा प्रयत्न करता एखादा फ्लॅट घेण्याचा प्रयत्न करता तोही प्रधानमंत्री आवास योजना माननीय देशाच्या पंतप्रधानांनी अतिशय प्रभावीपणे राबवली राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा प्रधानमंत्री आवास योजना त्याचे अडीच लाख रुपये मिळतात पाहुण्या रवळ्याकडून चार पाच लाख रुपये घेतो स्वतःचे पाच चार टाकतो आणि कुठंतरी फ्लॅट घेण्याचा प्रयत्न करतो कुठं दोन गुंठे जागा घेण्याचा प्रयत्न कुठं कुठं तीन गुंठे जागा घेण्याचे प्रयत्न करतो प्रवीण भाऊ पूर्वी अशा तक्रारी येत नव्हत्या पण आता बऱ्याच तक्रारी आल आमच्या माणसाकडून तेरा लाख रुपये घेतले जातात पंधरा लाख रुपये घेतले जातात त्याला प्लॉटही नाही आणि पैसे मागायला गेल्यावर मी बघूनंतर बघूनंतर अशा पद्धतीचे काही उदाहरणं परिसरामध्ये व्हायला लागलीत असं जर झालं तर आमच्या माणसांना आधार द्या एवढेच हात जोडून पाया पडून विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो कारण आमचा माणूस मनगटानं तुमच्याबरोबर भांडू शकत नाही आरडावरडा वरडा करूनही भांडू शकत नाही आणि हे काही काही लोक म्हणजे हे तिर तिसरेच लोक आहे प्लॉटिंगवाली वेगळी जात हे आपल्या अठरा पगड जातीत बसतच नाही हे वेगळेच लोक त्या ठिकाणी असतात आणि म्हणून माझी विनंती आपल्याला की आमच्या गोरगरीब लोकांकडं लक्ष द्या त्यांची कृपया फसवणूक होऊन देऊ नका मी बोलत असताना बरेच लोक माना डोलावत आहेत समोर म्हणजे हे उदाहरणं घडत आहेत असं हे नम्रपणे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो त्यांच्यावरती थोडं लक्ष द्या तुमच्या आधारावरती तुमच्या याच्यावरती आमच्या लोक राहतात तुम्ही आमच्या लोकांची फसवणूक होऊन देऊ नका आणि ते तेरा लाख पंधरा लाख दिल्यावर सुद्धा कधी कधी असं होतंय आमचे पैसे परत द्या जा दहा घेऊन जा पाच घेऊन जा दहा घेऊन असे जर दोन आणि तीन वर्षात पैसे दिले तर सगळं आमचं डिस्टर्ब होतं मुलाबाळांचं शिक्षणसुद्धा अडचणीत येते म्हणून या बाबीकडं तेवढं लक्ष द्या अशा प्रकारची विनंती करतो या बारा आणि तेरा प्रभागाबरोबर प्रभाग एकमध्ये सुरेश मेहत्रे गणेश मळेकर शीतल यादव आणि सोनमताई मोरे हे सुद्धा उमेदवार प्रभाग एकचे आहेत तिकडेही आपले लोक आहेत आपल्या लोकांना मी वीज हात जोडून पाया पडून विनंती करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही आपल्याला दिलेली आहे जे संविधान आपल्याला दिलेलं आहे त्या संविधानामध्ये उमेदवारांनी प्रचार करणाऱ्यांनी हात जोडून पाया पडून विनंती करणं प्रसंगी पदर पसरणं आमच्या मराठवाड्याच्या भाषामध्ये पदर पसरणं म्हणतो पदर पसरायला उमेदवारांना कधी लाज वाटली नाही पाहिजे कुठल्याही सुद्धा लाज वाटली नाही पाहिजे मायबाप जनता जनार्दनाच्या पाया पडायला कधी लाज वाटली नाही पाहिजे आपल्यापेक्षा जे वडीलधारा आहे शंभर टक्के त्याचे पाय धरायला कधीच त्याला लाज वाटली नाही पाहिजे मला स्वतःलासुद्धा वाट वाटत वाट नाही मी पाच टमचा आमदार आहे परंतु माझ्यापेक्षा ज्येष्ठ माणसाच्या पाया मी शंभर टक्के पडतो आणि त्याला ज्याला ज्याची कंबर वाकत नाही पाया पडायला त्याची कंबर नीट करण्याचं सुद्धा तुम्हाला येतं बरं का जे वाकत नाही ना त्याला पंधरा तारखेला वाकून टाका बरं का ज्याला वाकता येत नाही ज्याला नमस्कार करता येत नाही पाया पडता येत नाही त्यांनी राजकारण करून आई शेवटी मायबाप जनता जनार्दन तो मन देतोय आपल्याला पाच वर्षासाठी व पुठ्याच्या वा आड गेल्याच्या नंतर संपूर्ण भरोसा त्या ठिकाणी ठेवतो आणि आपलं बटन दाबतो म्हणजे आपल्यावरती तो पूर्णपणे भरोसा ठेवतो त्या